शेतकरी मित्रांनो नमस्कार. जाणून घेऊयात अवकाळी पावसासंबंधीची महाराष्ट्रातील महत्त्वाचे अपडेट. आज राज्याच्या विविध भागामध्ये सायंकाळनंतर अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे, ती आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या भागात पाऊस झाला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जाणून घेऊयात आज रात्री पावसाची अपडेट्स. आज राज्यामध्ये सांगली, सोलापूर, सातारा, दापोली, रत्नागिरी या भागामध्ये चांगल्या आणि मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच पुणे, अहमदनगर, नाशिक, औरंगाबाद, मालेगाव, जळगाव, नंदुरबार या ठिकाणी हलक्या ते मध्यम तसेच ढगाळ हवामानाची सुद्धा शक्यता आहे. तसेच अकोला, अमरावती, खामगाव, बुऱ्हाणपूर या भागातसुद्धा ढगाळ हवामान राहून हलक्याशा पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच नागपूर विभागामध्ये घोडी, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच विदर्भामध्ये उमरेड, मराठवाडामध्ये मकोना, देसाईगंज, वणी, चंद्रपूर, आदिलाबाद या ठिकाणी मुसळधार ते हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच पुसद, वाशिम, हिंगोली, उमरखेड, नांदेड या ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच परभणी, अहमदपूर, देगलूर, उदगीर या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच लातूर, पेठ, केज, परळी, माजलगाव, बीड, परभणी या भागात मुसळधार ते हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच करमाळा, जामखेड, अहमदनगर, श्रीरामपूर, पैठण, औरंगाबाद, वैजापूर या ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच माजलगाव, केज, कळंब, बार्शी, कुर्डुवाडी या ठिकाणी सुद्धा मोहोळ, पंढरपूर, अकलूज, पिलीव, सांगोले या ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच सातारा विभागामध्ये विटा, तासगाव, कुची, सांगली, जत, अथणी या भागामध्ये सुद्धा हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ही होती पावसासंबंधी महत्त्वाचे अपडेट. शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठे पाऊस पडला आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.